रामा सरकार बोलतो बाजूला, सरक बाजूला, ये इकडे पटकन मागे. सर गेले यार. काय माणूस आहे यार.
लावतो तुम्हाला मी.
चल चल चल.
बोलवले. हॅलो, खाली प्रार्थना वरती घेऊन येते सर लवकर.
ते त्याला खाली ते म्हणा.
ते मिलिंद मामा खाली घेऊन येऊन मेडिकल.
ते मिलिंद मामाला मेडिकल आणायला पाठवले, त्याला मग खालीच घेऊन ये. Crime ऑफिसला. ठीक आहे, राहू दे, आहे.
आपल्याला कधी जायचं खाली?
लावले आलेत खाली.
सोबतच ना, सोबतच जायचं ना?
लावली का? चाललेत का आता?
बाहेर व्हा, बाहेर.
थांबलेत ते.
आपण पाहू शकता पाटील साहेब लिफ्टमध्ये बसलेले आहेत.
ग्राउंड आहे ना.
खालीच
एक थोडं पकडा, एक मिनिट, मला त्या खाली गेला बाहेर जा.
या या, विकी भैया या म्हणजे.
चला, असंच नाही निघा पटकन.
चला चला. आपण नका करत जाऊ नका.
आता माझे काम शिकायला मला.
ये मागे.
एक मिनिट, एक मिनिट.
गाडी कोणाची लावली?
चल रामू.
और सामने रुको थोड़ा सा उनके.
ये इसको पूछ ना.
हाँ ना, मुंह के सामने यार, थोड़ा पीछे आओ ना, सबको शॉट मिलते ना.
मोबाईल बघ रामू.
Right, left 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 left.
उधर रे.
अरे ठीक है, अरे भाई तो इतनी नजदीक कहीं को जा रहे हैं? पीछे पीछे.
चल चल चल. गाडी माग, गाडी माग.
चल रामू जल्दी से.
थोड़ा तू पीछे से ऊपर से लेना रामू.
मोबाइल है यार तुम लोग को.
आओ ना.
कोणती गाडी आहे?
अरे पूरे Maharashtra में आ रहे.
इतना दूर से. ते भाऊ जरा इथं लोक ते सगळं Maharashtra बघू राहिला आणि ते काय सेल्फी काढून राहिला. जरा चांगलं नाही वाटत. हा, थोड्या वेळ चालू आहे.
हॅलो. हा, ते एक दोनच मिनटं बोलले सर. संभाजीनगरहून थेट बीडला जाणार आहे म्हणे, वडीगोद्री मार्गेच जाणार आहे ते. आणि ते विचारलं ना, शिष्टमंडळ भेटणार काय म्हटले? हो, नाही नाही, तुम्हालाच टाकलाय फक्त तुम्हाला. तो अँकर वापरा आता फक्त. डिस्चार्ज होतोय त्यांना, निघाले त्याला. टाकलाय ना तुम्हाला पर्सनलला माझ्या 93च्या नंबरवरून. हो हो.
अरे भाऊ, साऊंड चालला सर्वा.
त्यांना बोंबलायला काय? ओ पाटील, मागे बसा. पाटील, मागे मागे बसा, सोबत जायचंय. हा बरं, चला थोडं पुढे बसा, बसा पुढे बसा.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट सर, फ्रेम चालू आहे. सर, फ्रेम कंटिन्यू आहे, फ्रेम कंटिन्यू आहे. हो हो. बीडहून चाकरवाडीला जाणार एका धार्मिक कार्यक्रमाला हजेरी लावतील.
थांबा ना काका, मागे.
नाही, ते दोन फक्त तीन चारच वाक्य बोलले ना ते. बीडला जाणार आहे त्या जास्त तीन चारच वाक्य बोलले ते. बीडला जाणार इथून एका धार्मिक कार्यक्रमाला. हो. नाही, ते मला काही त्याच्याशी घेणं नाही म्हणे. कोणाला आंदोलन करायचं, आम्ही आमचे ते विरोधक नाहीत म्हणे.
त्या का?
हो, ज्याला काही बोलले नाही ते निघाले.
थोडा सरको उधर.
काय ना म्हणा.
वाह धनु भाई, घर तक जा रहे क्या?
राम्या.
और सामने रुको थोड़ा सा उनके.
ये इसको पूछना.
हाँ ना, मुंह के सामने यार, थोड़ा पीछे आओ ना, सबको शॉट मिलते ना.
Mobile Ramu.
Right, left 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 left. ठीक है, अरे भाई तो इतनी नजदीक
आओ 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 आओ.
पीछे पीछे.
रोड पटकन गाडी जास्त
चला मुंह.
गाडी
पीछे से ऊपर से लेना रामू.
कोणती गाडी आहे?
आपली नाही ना, आपली नाही ना. चला तोपर्यंत.
कोणती गाडी आहे?
सर.
ही आहे गाडी.
गेंडे सर, तुम सर को ना थोड़ा. अरे बूम आ रहा पूरा विजुअल में आ रहे.
इतना रोड पे काय लय वेळ झाला यार. जायला उशीर झाला. हे भाऊ, जरा एक 5 मिनिटं थांबणार जरा. इथं लोक ते सगळं Maharashtra बघू राहिला, तू त्या सेल्फी काढून राहिला. जरा चांगलं नाही वाटत ते. हा.
गाडी येऊ द्या. ए अगोदर बाजू रे.
कोणती आहे ही? भाई
ही पाटील थारमध्ये त्यांना म्हणा
नाही नाही,
ये इकडे ये.
हो नाही नाही, तुम्हाला टाकलं मी तुम्हाला तो अंतर वापरा होतो.
त्यांना म्हणे घ्या.
आज छोटं करायचं आहे मला हे. मग तुम्ही बी करा ना, नाही तर आधी तुम्ही करा, मी नंतर करतो राव.
टाकलं ना तुम्हाला पर्सनला माझ्या 93च्या नंबरवर.
एवढं काय हो, त्यांना बोलायला काय. हो पाटील, मागे बसा. पाटील, मागे मागे बसा, सोबत जायचंय. हा बरं, चला थोडं पुढे बसा, बसा पुढे बसा.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट सर, फ्रेम करतो सर. फ्रेम कंटिन्यू आहे, फ्रेम कंटिन्यू आहे.
जाऊ द्या यार, मला काय करायचं. हो दादा, 2 मिनिटं रुद्र.
बीडहून सासरवाडीला जाणार एका धार्मिक कार्यक्रमाला हजेरी लावतील.
माझ्या लाल तुम्ही ना एक काम करा यार, तुम्ही जावा बरं.
थांबा ना काका मागे.
तुम्ही गाडी स्टार्ट करा ना.
नाही, ते दोन फक्त तीन चारच वाक्य बोलले ना ते. बीडला जाणार आहे, जास्त तीन चारच वाक्य बोलले ते. बीडला जाणार इथून एका धार्मिक कार्यक्रमाला. हो. नाही, ते मला काही त्याची घेणं नाही म्हणे कोणाला. ज्याला काही बोलले नाही ते निघाले.
थोडा सरको उधर. दोन भाऊ तर पोरा काय मध्ये नाही उठा आणि काय करणार. चलो चला पाटील. ये सोडून ये गणू भाऊ, घर सोडून. बंद करून दे, बंद करून दे.
बूम बंद करा. त्यांनी माझ्याला लावलं असं.
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
म्हटलं की कोण येतोय म्हणून आपण बंद करायचं. अजून वेळ
हा, एवढे थांबा.
येतोय ना. ए अभि, ऑडिओ दे माझ्या फोनमध्ये.
1 2 3 check check.
तुम्ही
झूम कर थोडंसं. हा, सर्व आसपास सर्वच बोलतोय. सगळं इथं बोलतोय. मनोज जरांगे पाटील PC.
हा, रामू ते देणार बाबा.
हा ना, लिंक जनरेट केली मी, कॉपी टाकतो. थांबा ना एक मिनिट. ते ऑफिसला बी टाकतो.
पण ते आले तेव्हा ठीक आहे.
एक मिनिट.
नाही तर फ्रेम उचलून घेतो ना आपण.
एक काम करा, मी
आपणच फ्रेम उचलून घेतो.
जाओ ना, उधर से ही लो ना.
बरोबर उत्तर दिलं त्याला.
पूरा हल जाएगा पहले डंडे पे अभी.
आणि त्याला
उतरलं नाही ना, पण हवेत आहे का?
राम झाली का रे बाबा क्रिएट?
झाली ना?
हो ना सर, हो सर, हो सर.
हो. कॉपी करू. 2 मिनिट.
झाली सर.
एक मिनिट, थांबा, थांबा.
अजून काय सर?
हा?
एकदम टाईट केलं ते कटून जाऊ.
याच्यासोबतच
वर करू का?
अरे कॉपी करायला एक तास लागतो त्याला.
आणि ते
हँग होतं ना मग.
आमच्या सोबत येणार आहे गाडीत कोणी?
ते नाही हँग होत.
रामनाथ का रामू
हा, रामनाथ, रामनाथ.
कोणा ठेवलं?
गाडी आहे का तुमच्याकडे?
सगळ्यांकडे गाड्या आहेत.
फ्रेम.
रात्रीच गर्दी झाली चाकरवाडी. रात्रीच गर्दी झाली.
सर, एक मिनिट इकडे.
एकच मिनिट.
हे महाराज फोन करायले.
थोडं एक मिनिट इकडे.
कसं काय 8:30 वाजले काही?
मला फक्त करून हे करू द्या.
आपण 8:30ला ह्या टायमाला पाचवडच्या पुढं पाहिजे होतं.
कशाला तिकडे? जाऊन कॉपी करणार आहे, इकडूनच दे ना.
टोल नाक्यावर पाहिजे होतं.
फक्त तुम्ही तिकडून निघाले की आम्हाला कळवा, म्हणजे अंतरवालीला कधी येणार.
आता यायचं म्हणतात.
नाही नाही, हा हे खरं.
हे का आता धंदा हे सरकारने फसवल्यावर नाही झालं.
सरकारने नाही फसवलं, तुम्ही आमच्या सगळ्या प्लॅनिंगवर आमच्या सगळ्यांवर पाणी फिरून टाकलं.
नाही नाही, काय झालं, आम्हाला तिकडे एअरपोर्टला त्यांनाही धरायचं होतं ना.
नाही नाही, उशीर काय असतं शेवटी, हा बघ धर्माचं कसं आहे ते तर शेवटी धर्म धर्म असतो. Maharashtra मोठं क्षेत्र आहे.
हे आउट दिलेत का?
हो, आवड दिले.
आउट दिलं ना.
नंतर गप्पा.
आमचं काय होतं की तिथून कसं जायचं, तिथून तिथे थांबायचं, तिथून पुढे जायचं.
रोल करायचं ना.
जाऊ द्या, चला, रोल आहे.
गेलं.
रोल आहे.
रोल.
ओके.
रोल.
तुमचा रूट आज नेमका कसा आहे आणि आजचा कसं कसं तुम्ही जाणार आहेत? म्हणजे सुरुवातीला तुम्ही आंतरवलीला जाणार होते.
नाही आता इथंच 9 वाजलेत आणि 10 वाजताचा अंतर याचा कार्यक्रम आहे चाकरवाडीचा, आणि तिथं खूप भाविक भक्त जमलेले. त्यामुळं आता हॉस्पिटलमधून डायरेक्ट आम्हाला चाकरवाडीला श्री क्षेत्र चाकरवाडीला जायला लागते, कारण तिथून खूप महंतांचे फोन सुरू झाले. त्यामुळं आम्हाला उठायला उशीर झाला. रात्री बी तब्येत थोडी खराब असल्यामुळं उठायलाच उशीर झाला आता. त्यामुळं आता आम्ही धडक संभाजीनगर ते चाकरवाडी जाणार आहे लगेच.
बर. आज सरकारचं शिष्टमंडळ ओबीसींच्या नेत्यांना भेटत आहे आणि काल तर वडेट्टीवारांचे अश्रू देखील तिथं तुमच्यापर्यंत पोहोचले असतील. या सगळ्यावर काय प्रतिक्रिया?
आणि उदय सामंत आणि गिरीश महाजन येत आहे त्यांना भेटायला.
नाही मग आता हे बघ त्याच्यावर काय बोलावं आता, तिथं येणारच समजा. आंदोलन म्हणल्याच्या नंतर आंदोलनाचं काम आहे करणं आंदोलन, त्यांचं येणं, पण दोघांची सारखीच फजिती म्हणा, ध्यानात राहू द्या. हा, तुम्हाला फसलेले 15-20 वर्षे, आम्हाला फसलेले असंच होणार आहे. आम्हाला पाणी पाहिजे ते आता तुम्हाला पाणी पाजून जाते.
पाटील साहेब, अशी एक चर्चा आहे की तुम्हाला विनंती करण्यात आली आहे की तिथे ते आंदोलन सुरू आहे तर आंतरवालीचा रूट टाळा किंवा तिथे थांबू नका, असं काही विनंती विनंती.
तुम्हाला पुढचं काय लय बोलून दाखवायची गरज नाही मला, नाही तसं काहीच नाही. नाही नाही, पण आम्हालाच उशीर झाला. आंतरवाली जायला कसं कोण विनंती करणार आहे जाऊ नका म्हणून, ते कसं म्हणणार आहे? किंवा दुसऱ्या गावचे बी थोडेच म्हणणार आहेत इकडं जाऊ नका, त्याचा कसं म्हणणं, आम्हालाच उशीर झाला इथं. कारण आम्ही इथं खरं तर आपलं 7ला सोडायची ठरली होती जागा, इथंच 9 वाजले तर जागेवर, आणि इथून जायला 3 घंटे लागते चाकरवाडीला. मग आता ती किती उशीर होणार, तिथं किती भक्त ते महंत वाट बघणार आहे, म्हणजे आमच्यासाठी वाट बघत बसायचं मग त्या जायचं, यात का तेवढं काय विशेष नाही. आता आंतरवालीत आम्ही रोजच येत, त्याच्यात काय एवढं विशेष, आंदोलन तिथं सुरूच आहे. जायला नाही जायला कोणी विनंती केली नाही, करू शकत नाही, आणि मी कोणाचं ऐकत नसतो तसलं. मग इथून आता चाकरवाडीला जाणार, पुन्हा हॉस्पिटलला येणार.
हॅलो.
ओबीसी आंदोलनासाठी आज आपल्या औरंगाबाद जिल्ह्यातले पण 2-3 गावं बंद आहे, म्हणजे आक्रमकता वाढत चाललेली आहे आंदोलनाची असं दिसतंय. तुम्ही कसं बघताय?
नाही, ती त्यांचा प्रश्न आहे, आमचा नाही. आम्ही केल्यावरच फक्त जाती येते नाव दिलं जातं त्याला, त्याने केलं की शांतता असते, एवढाच फरक आहे फक्त. शेवटी सरकार पुरस्कृत असल्यावर तसंच असतं. मराठ्यावर अन्यायच होणार कधी पण, मराठ्यावर कधी अन्याय होणार. आता फक्त मराठा एक झालाय म्हणून आता अन्याय होत नाही मराठ्यावर, मराठ्यावर अन्याय होणार. आम्ही काही केलं की जातीवाद, त्यांनी काही केलं की जातीवाद नाही. चलो आपल्याला उशीर व्हायला लागलाय, आपल्याला इथून चाकरवाडीला जायचंय, चाकरवाडीहून पुन्हा हॉस्पिटलला यायचंय. चलो बॉस, धन्यवाद दादा.
चलो निकालो रे.
आउट बंद करतो.
खरंच उशीर झाला. चेष्टा नाही, काही नाही, काही नाही.
लिटरली पाहत आहे.
फक्त महंत मोठे आणि त्यांनी वाट
वेळेत गेलं पाहिजे.
लोकच रात्री जमले, रात्रच लोक आहेत.
कॉर्डलेस बंद.
तुम्ही खालीच उतरताय ना?
हा,
चला, मी दाखवतो.
एक 2 मिनिटं थांबा फक्त, आम्हाला खाली जाऊ द्या.
म्हणजे कॅमेरा खाली लावला.
कॉर्डलेस बंद
मी केला ना.
पाणी द्या ना मग प्यायला.
हो सर, हे सर, सर, एवढं ट्रायपॉड आहे का?
हॅलो, ट्रायपॉड घ्या.
नाही नाही, घेऊ नका, ते मिटकून टाका त्याला.
संपली पीसी.
एवढं अच्छा, कंटिन्यू ठेवतो का तिथे?
हं?
अरे आउटपुट का काढलं रे मग?
निघणार आहे ते.
ए धनू, मग गेलं तर आउटपुट चालू आहे.
चालू आहे आउटपुट.
तुला सांगितलं नाही का? मला फोन नाही उचलत.
हॅलो, पीसी संपले, आउटपुट चालू आहे जरा. तुम्ही निघताय सर.
पवार सर.
व्यवस्थित दिले, व्यवस्थित.
घ्या लवकर.
दरवाजा लावून घ्या.
हो, 5 मिनिटं खाली उतरा.
चार्ज होतो आहे. पाटील रुग्णालय आपल्या
गाडी लावली वळून, कोणी गाडी
दादा,
हो, चला, बरोबर उशीर झाला. चला, सॉक्स घेऊन ये. सॉक्स घेऊन.
गाडी लावली का?
आणि मला बूट आहे का आता?
हॅलो.
आता काल काल सुधरत नव्हतं.
हॅलो, गाडी लावा ना. या लागली.
थांबा हो, मग नाही काढायचं काय करायचं? बसून सांगा. डॉक्टरला सांगा पुन्हा इथंच माघारी यायचं.
त्याच्यामुळे सगळंच येणार होते, पण मग
दर्शनाला न्यायचं त्यांना.